मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि तर आज आपण आलो आहे कोथळी गडाला, जे की कर्जतमध्ये जांभरुण गावाच्याच बाजूला आहे. आणि हे बघा, इथे भटकंती ॲडव्हेंचर्स म्हणून स्वागत असं बॅनर लावलं आहे. तर आपल्याला इकडून येतो आपण, असं इकडून राईट मारायचं आणि सरळ वरती गड आहे. पूर्ण धुक्यांमध्ये गायब झालेला. कर्जत स्टेशनला उतरल्यावर आपण कर्जत बस डेपोमधून आंबिवली, सोलनगाव किंवा जांभरुण या गावांना जाणारी बस पकडू शकता. आणि जर तुम्हाला प्रायव्हेट ट्रान्सपोर्टने जायचं असेल तर रिक्षा एका वेळेचे किमान चारशे ते सहाशे रुपये घेतात. आणि इकडे पूर्ण स्लिपरी रोड आहे. मित्रांनो, जे काही सुख आहे ना ते या सह्याद्रीमध्येच आहे. ते दिसत असेल तुम्हाला पूर्ण ग्रीन ग्रीन. तर गडाच्या आधीच मित्रांनो गडाकडे जाण्याचा मार्ग दाखवलाय. हा मी पहिला हे बघतोय पाटी. ऑलमोस्ट अर्धा गड चढलोय आणि वाट वाट अशी प्रॉपर तर नाही आहे, दगडी दगडीच आहेत आणि इतकी धुकं आहेत ना की काहीच दिसत नाही खालचं. म्हणजे आपले हे दोन मित्र थांबलेत. काय बोलताय?
काय नाही, खूप आनंद येतो.
स्टिक दिसत असेल माझ्याच मागे महादरवाजा गडाचा. कर्जतमध्येच जामरुंग म्हणून गाव आहे मित्राचं, तिथे चाललो. तर आपण जाऊया वरती. आणि हे आपले सवंगडी.
छत्रपती शिवाजी महाराज के छत्रपती संभाजी महाराज के.
जय, जय, हर हर. मित्रांनो, इकडे ना भरपूर सारे तिरड्याची झाडं पाहायला मिळतात, जी गणपतीत त्याला फुले येतात लालवाले आणि गणपतीत यूज करतात, ते गणपतीला अर्पण करतात.
हो स्वीट मोती. तर मित्रांनो आपल्या तिथे वरती जायचंय. इथून दिसतंय का ना माहीत नाही, पण पोरं तर दिसली. पूर्ण टॉपवर जायचं आपल्याला. आता फक्त छोटासा पॅच बाकी आहे. पाऊस पण थोडा थोडा लागतोय, कारण कॅमेऱ्यावर पण थोडंसं पाणी दिसतंय मला. आणि इकडे आपल्याला जुन्या काळातील तोफ बघायला भेटतायत.
पंचधातूने बनलेल्या तोफांबरोबरच गडावर आपल्याला कातळात कोरलेल्या पाण्याच्या टाक्या जागोजागी पाहायला मिळतात. तसेच गडाच्या वरच्या दिशेला जाताना दगड पोखरून तयार केलेल्या पायऱ्या आणि गडाचा दुसरा लाकडी दरवाजा पाहायला मिळतो.
आणि इकडेच पाण्याचे टाके आहेत. चार नंबर टाकलेलं आहे इथे. तिकडे तिकडे पण आहेत, बघूया एकदा. चार नंबरची जी पाण्याचं टाका आहे ना तिथे पूर्ण शेवाळ येईल आहे. जर कधी आलात आणि स्वच्छ पाणी असलं तर नक्की पिया, पण ह्याच्यामध्ये दगडी वगडी कचरा वगैरे काहीच टाकू नका, कारण की ह्यात मासे पण आहेत छोटे मोठे, दिसत असतील. हे बघा, फिरायला येतात इथे आणि पाण्यात कचरा करतात. पाण्यात उतरायचं नाही, किती खोल आहे काय अंदाजच नाही आहे. आणि कसं इकडे शुकशुकाट आहे पूर्ण. कोण आहे का रे? I think हे तीन आणि चार ह्या टाक्यात. आणि इकडून परत चाललो आपण. ह्याच्या समोरच जे खाली काय गाव दिसतंय ना त्याच्या खाली पण अजून एक गाव आहे, म्हणजे हे हे जस्ट डोंगरावरच आहे. आणि इथून सुरुवात केली, इथं दिसत असेल तुम्हाला गणपतीची दगडात कोरलेली मूर्ती आहे. बघूया आपण ती, थोडं स्लिपरी आहे. आणि इथंच समोर पण ना पाण्याचं टाक आहे. अरे खेकडा बघा केवढा आहे.
आणि इथनाच आपण गणपतीच्या पाया पडून इथे जस्ट वरती जाऊया. इकडे पण हे पण बहुत राहण्यासाठी आहे थोडं. आणि हा आपला स्वराज्याचा भगवा झेंडा. हा जो बुरुज आहे ना, इथून खाली दोन तोफा दिसतात. हे बघा, ऑलमोस्ट गोरखगडासारखी फिलिंग येते. तर इथे पायऱ्या बनवल्या तशा, पण जरा जपूनच. वाटल्यास जर तुम्हाला सरकत असेल तर बसून उतरा, थोडं भिजा वाटल्यास. इथूनच वरती जायचं आहे. इथून अशी गुफा आहे. आणि इकडे पुढे बघूया एकदा काय. आपण जिथून रोड जातो म्हणजे रस्ता जातो ना या गुफेतून, दिसत असेल या गुफेतून वरती जातो, तर त्याच्याच पुढे जस्ट भैरवनाथाचं मंदिर आहे. इकडे दिसत असेल, हे बघा भैरवनाथ म्हणजेच मला वाटतं काळ भैरवाचं रूप आहे. आणि इथे आपलं त्याचं वाहन बसलंय गुफेमध्ये. छोटीशी गुफा आहे, छान. देवाच्या दर्शन घेऊया. भैरवनाथाच्या मंदिरातून दर्शन घेतल्यावर समोरच आपल्याला प्राचीन गुहा पाहायला मिळते. या गुहेमध्ये आपल्याला त्या काळातील धान्यांचे कोठार आणि दगडांवर कोरलेले नक्षीकाम पाहायला मिळते. कोथळीगडाच्या गुहा आणि मंदिरांचे काम तेराव्या शतकातील आहे. त्यानंतर पंधराव्या शतकापर्यंत याबद्दल इतिहासात फारशी माहिती दिसत नाही. सोळाशे चौऱ्याऐंशीमध्ये औरंगजेबाने अब्दुल कादिर आणि अलय बिराडकर यांना हा किल्ला ताब्यात घेण्यासाठी पाठवले. थोड्या चकमकीनंतर किल्ला कादिरच्या ताब्यात गेला. त्यानंतर हा किल्ला जिंकण्यासाठी मराठा सैन्याने अनेक प्रयत्न केले, पण ते प्रयत्न अयशस्वी झाले. सन सतराशे सोळामध्ये ही गुहा इंग्रजांनी ताब्यात घेतली आणि त्यानंतर दोन नोव्हेंबर अठराशे सतरा रोजी बाजीराव पेशव्यांचा सेनापती बापूराव यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी कोथळीगड पुन्हा ताब्यात घेतला. इथल्या गावकऱ्यांचे असे म्हणणे आहे की हा किल्ला नसून दीपगृह आहे, म्हणजेच जिथून शत्रूची प्रगती जाणून घेण्यासाठी त्यांवर लक्ष ठेवले जात असावे. आत्ताच्या काळात याला आपण त्यावेळीचा वॉच टॉवर असेही म्हणू शकतो. आतमध्ये जात नाही तर तिकडे पण सेमच आहे. हे बघा, हे काय इकडे काय दाखव ना, सेम धान्याचं कोठारच आहे.
नाही, हे धान्याचं कोठारच आहे.
चालेल.
आणि तुम्ही बघू पुरातन काळातील खूप अतिशय सुंदर प्रतीचे नक्षीकाम आहे. आणि ते आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि आपण आता थोडंसं आतमध्ये जाऊन बघणार आहे. हे एक प्रकारचे जुन्या ह्याच्यामधले रूमच आहे. आणि हे बघा किती आकर्षक अशी मूर्ती बनवलेली आहे,
हे बघा, हे मुघलांनी ह्यांची म्हणजे बोलतात ना काय तोडफोड केली आहे, कारण की तुम्हाला माहितीच आहे मुघलांचं हिंदू धर्माविरोधी खूप जास्त वैर होतं.
तोडफोड केलेली आहे आणि इथं पण एक गणपती बाप्पांची मूर्ती आहे. इथे सुद्धा वटवाघळी खूप आहेत. आणि ही जुन्या काळामध्ये राहण्यासाठी अशी बनवलेली छान सुंदर अशी गुफा आहे. आणि हे खूप अवघड काम आहे, आता हे कोणी करू शकत नाही. आणि हे तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रतीने केलेलं आहे. इथे पाणी एक थेंब सुद्धा खाली येत नाही पाण्याचा. आता आपण जास्त वेळ तर थांबू शकत नाही, ते वटवाघळ आपल्यावरती हल्ला करतील.
इकडे पण इकडे पण दिसत असेल की एका स्त्रीने आपल्या बाळाला कमरेवर घेतलंय, ते थोडं नक्षीमध्ये दिसतंय. तर आता आपण निघूया बाहेर इथून. आणि ही छोटीशी खिडकी
का तर नाही तर आता वटवाघळे आपल्यावर हल्ला करतील. अतिशय चांगल्या प्रतीचं आणि दर्जेदार काम केलेलं आहे, कोरीव काम हे बघू शकता. आता आताच्या याच्यामध्ये पॉसिबल नाही. आता आपण याला पिलर बोलू शकतो किंवा आरसीसी कॉलम आताच्या याच्यामध्ये आहे. ते बघा एवढ्या याच्यावरती पूर्ण गुफा थांबलेली आहे. आणि त्यावेळेचे काय आर्किटेक्ट असतील आणि काय स्ट्रक्चर असेल.
एकाच दगडात केलंय की असं पण नाही की जॉईंट आहे इथे, काय पूर्ण दगडच कोरला डायरेक्ट.
आणि हा आपला मोती इथे आरामासाठी बसलेला आहे. खूप सुंदर होते, झोप काढत आहे तो, त्याला खूप छान वाटत आहे. आता इथं अजिबात थंडी वाटत नाही. बाहेर एवढं क्लायमेट तर थंड आहे, पण इथं थोडं सुद्धा थंड वाटत नाहीये.
दोन दोन मोती आहेत इथे. चला आपण जाऊया पुढे,
हा तर आमचे सवंगडी आता पुढे गेलेले आहेत आम्हाला सोडून, पण असो आम्ही पण आता पाठी हळूहळू जाणार आहे.
आपल्याला सोडून.
तर मित्रांनो हे बघा आपल्याला आता इथून आतून जायचंय. एक प्रकारचा आतून हा दरवाजा बनवलेला आहे पायऱ्या पायऱ्यांचा. आणि विचार करा,
खूप छोट्या अशा पायऱ्या तिकडे, तर जरा सांभाळून जायचं. आणि इकडून वरती आलात की इथे पण एक धान्याचं कोठार आहे, रूम टाईप.
छोटीशी रूम बनवू शकता तुम्ही याला.
धान्याचं कोठार नाही बोलू शकत, रूम आहे इथे. आपण बघत असेल किती खोल वाटतोय हे. पूर्ण एका दगडाला कातळा करून, अरे पूर्ण एका कातळाला कोरून द आतून पायऱ्या बनवल्यात, दिसत असेल. ह्या ज्या दिसत आहेत ना त्या नवीन पायऱ्या बांधल्यात आणि इकडून अशा जुन्या पायऱ्या आहेत, इकडून अशा त्या इकडे वरती गेल्यात.
हा
थोड्या जास्त रिस्की आहेत म्हणून बहुतेक इकडे नवीन बांधकाम केलंय.
येऊ का वरती? व्हिडिओ बनवतोय का माझी?
मित्रांनो इतकं बघण्यासारखं आहे ठिकाण की तुम्ही पण एकदा नक्कीच भेट दिली पाहिजे.
नाही खरंच माझी किती वाईट आहे मला असं वाटायला लागलं. आणि एक बोल, पोरींवर फिरायला येऊ नका, पोरांवरची.
आणि शिवम बच्चे के साथ यहाँ पे पायरी चढते हुए
चाललोय आम्ही. असे छोट्या पायरी चढायची मजा वेगळीच असते, त्यामध्ये दोन तीन वेळा अनुभवली आहे.
गोरखगडाची पायरी आयुष्यभर लक्षात राहील आपल्या.
हा, आणि ही पण भारीच आहे, फुल एकदम कोरले आहेत.
पूर्ण एकाच कातळात कोरलेला आहे. आणि जस्ट इथून हे बघा
खूप आता मला भीती वाटत आहे, पण मी एक विचार करतोय, आपण शिवाजी महाराजांची मूर्ती
थोडंसं राहिलं दोन मिनिटाचं, तुम्ही इथे दिसत असेल किती रिस्की आहे.
पूर्ण सेफ्टी शिवाय तुम्ही वरती येऊ नका.
जर खात्री असेल तरच रिस्क घ्या. जर तुमचं मन थोडं तरी वर खाली असेल की नाही चढू शकत तर रिस्क घेऊ नका. तर मित्रांनो जो हा दरवाजा भेटला आपला, ज्या पायऱ्या क्रॉस करून आलो, साईड पुन्हा पायऱ्या क्रॉस करून आल्याच्यानंतर महादरवाजानंतर हा दुसरा दरवाजा लागतो. बघू शकता इकडे लाकडाचा दरवाजा आहे आणि खिळे ठोकलेले आहे तिथे. तर आपला सौरभ मित्र थोडीशी माहिती सांगेल याबद्दल.
कसं आहे, खालून शत्रू आल्याच्या नंतर तर इथून दुसरीकडे कुठे जायला रस्ताच नाही. वरती हा मेन दरवाजा आहे, त्याच्यामुळे याला खिळं लावलेलं आहे.
तर मित्रांनो फायनली गड एक्सप्लोर करून झालाय, चहा वगैरे पिऊन झाली इथे छोटंसं दुकान आहे आणि आपले मित्र सगळे मागे दिसत असेल बसलेत, तर आपण थोडं त्यांची ओळख करून घेऊया. ते आपले मित्र, दादा नाव काय तुमचं?
दिलीप बांगर.
बोल ना, बोल. हा आपला दादा, याच्या घरी आपण राहतोय आणि हे आमच्या सोबत मुंबईवरून आलेत, याच्याच गावी आलोय, समीर मुके.
गावी नाही रे, मामाच्या गावी.
हा ठीक आहे ना. हे आपले मामा फुल साऊथचे ऍक्टर आहेत.
मामा साऊथचा, त्याला साऊथचा रोल भेटणार आहे.
सलारमध्ये यांनी गुंडाराजचा रोल केलेला. हे त्यांचे भाऊ आता सध्या ऍक्टिंग क्लासेस करतात. हा आपला प्रथमेश आणि हा आपला
नमस्कार, मी प्रथमेश पुढे होऊन दे.
ओळखत असाल तुम्ही आम्हाला.
रील मध्येच फेमस झालेला पोरगा आपला गाईड आहे. आणि हा परममित्र कुणाल विजय राणे.
कलकी पोट
आणि इकडे मी आणि कल्की फोर ची शूटिंग चालू इकडे. ठीक आहे.
कलके नाही रे, कलके कलके नको बोलू.
तर मित्रांनो आता आपण खाली चाललोय, मित्र ऑलमोस्ट खाली गेलेत, आपण थोडासा लेट झालो मागे. आणि इकडे जे काय पुढे आहे ना ते थोडं रिस्की आहे, तर आम्हाला आता खाली उतरतोय.
हा तसं काय नाही, चावी आपल्याकडे, आपण पाच जण जाऊ शकतो.
अच्छा.
तर मित्रांनो, आपला कोथळीगड एक्सप्लोर करून झालाय. कसा व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला.